तर काल Srilank दौऱ्यासाठी भारताची टीम अनाऊन्स करण्यात आलेली आहे ओडीआय आणि टी ट्वेंटीसाठी, परंतु कालच्या टीम निवडीमध्ये भरपूर धक्के बसलेले आहेत. ज्या गोष्टी एक्सपेक्ट केल्या नव्हत्या त्या गोष्टी झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची जर कोणती गोष्ट झालेली असेल तर Hardik Pandya ला कॅप्टन तर काय व्हाईस कॅप्टन सुद्धा केलेलं नाही, म्हणजे भविष्यात Hardik Pandya चे कॅप्टन होण्याचे सर्व मार्ग बंद झालेले आहेत असं तुम्ही म्हणू शकता. ही सगळ्यात मोठी हायलाईट आहे. आणि मागील काही दिवसापासून चर्चा चालू होती की Suryakumar Yadavला कॅप्टन बनवलं जाईल आणि ते झालं पण तसंच. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो की जवळपास कन्फर्मेशन Suryakumar Yadav आणि Hardik Pandya ला गेलेलं आहे की Suryakumar Yadavच कॅप्टन झालेला आहे. तर कालचा जो स्क्वॉड अनाऊन्स केलेला आहे तर ही सगळ्यात मोठी हायलाईट आपण म्हणू शकतो. त्यानंतर गौतम गंभीरचा हा पहिलाच दौरा असणार आहे हेड कोच म्हणून आणि त्यामध्ये सगळ्यात सरप्राईज गिफ्ट जे गौतम गंभीरला भेटलंय ते म्हणू शकता की रोहित शर्मा आणि विराट कोहली दोघं पण ओडीआय साठी अवेलेबल असणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, विराट कोहली येईल का नाही याबाबत डाऊटच होते, परंतु विराट कोहली आणि रोहित शर्मानं खूप मोठं मन दाखवून या दौऱ्यासाठी येणार असल्याचं सांगितलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं त्यांच्याकडून असं स्टेटमेंट आलेलं आहे की गौतम गंभीरचा हा पहिला दौरा आहे आणि त्यांचा रिस्पेक्ट म्हणून आम्ही त्या दौऱ्यासाठी असणं खूप जास्त इम्पॉर्टंट होतं, अशा प्रकारचं एक स्टेटमेंट त्यांच्याकडून आलेलं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे श्रेयस अय्यरचं सुद्धा ओडीआय मध्ये कमबॅक झालेलं आहे, परंतु ईशान किशनला या टीममध्ये स्थान नाही मिळालं. ओडीआय आणि टी ट्वेंटी मध्ये कोणाकोणाचं सिलेक्शन झालंय तुम्ही या दोन्ही साईटला बघू शकता स्क्वॉडचं. आणि आपण फक्त विशेष म्हणजे काय काय हायलाईट आहे याबद्दलच चर्चा करणार आहोत. त्यानंतर जे कोणी एक्सपेक्ट केलं नव्हतं ते शुभमन गिलला व्हाईस कॅप्टन करण्यात आलेलं आहे, कारण झिम्बाब्वे दौऱ्यामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या त्या बघून असं वाटत होतं की शुभमन गिलला पुढच्या दौऱ्यामध्ये घेतील का नाही, कारण शुभमन गिलपेक्षा Ruturaj Gaikwad आणि यशस्वी जयस्वाल आणि अभिषेक शर्मा यांचा परफॉर्मन्स चांगला होता, परंतु Ruturaj Gaikwad आणि अभिषेक शर्माचं पण निवड झालेली नाही आणि यामुळे पण खूप जास्त वाईट वाटत आहे. स्पेशली ऋतुराज गायकवाडला जे डावललं जात आहे ते बघून खूपच जास्त वाईट वाटत आहे. त्यानंतर हर्षित राणा, रियान पराग आणि शिवम दुबे यांना पण स्थान मिळालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रियान पराग आहे. रियान परागचा आता झिम्बाब्वे दौरा पण एवढा विशेष गेला नव्हता आणि त्यामध्येच रियान परागला वन डे मध्ये पण निवडलेला आहे. तर एक प्रकारे जर तुम्ही बघायला गेलं तर ही जी टीम निवडलेली आहे ती फ्युचरसाठी किंवा फ्युचरचा प्लॅन करून निवडलेली आहे, म्हणजे भविष्यात कोणती टीम आपल्याला दिसू शकते याचं कुठेतरी चित्र या टीममध्ये दिसतंय. आणि म्हणजेच ओव्हरऑल बघायला गेलं तर शुभमन गिलला व्हाईस कॅप्टन करून हेच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की भविष्यामध्ये शुभमन गिलच सगळ्यात मोठा दावेदार आहे कॅप्टन होण्याचा. आणि शुभमन गिलला व्हाईस कॅप्टन केल्यामुळे Hardik Pandya आणि के एल राहुल यांचं कॅप्टन होण्याचे स्वप्न आता कधीही पूर्ण होणार नाही, कारण शुभमन गिल खूप यंग आहे आणि त्याला दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपसाठी ट्रेन केलं जात आहे अशा प्रकारचं चित्र दिसत आहे. म्हणजेच दोन हजार सत्तावीस पूर्वी शुभमन गिलला परफेक्ट कॅप्टन बनवलं जाईल. त्यानंतर परत संजू सॅमसनवर अन्याय होतो ह्या पण गोष्टी चालत असतात, त्याचं पण ओडीआय मध्ये सिलेक्शन झालं नाही. संजू सॅमसनचं सुद्धा ओडीआय मध्ये सिलेक्शन व्हायलाच पाहिजे होतं, परंतु त्याला पण ओडीआय टीम मध्ये स्थान नाही भेटलं. आणि यामध्ये सगळ्यात शॉकिंग म्हणण्यापेक्षा सगळ्यात सरप्राइझिंगली वॉशिंग्टन सुंदर झालेला आहे, कारण झिम्बाब्वे दौऱ्यामध्ये त्याचा ऑलराऊंडर परफॉर्मन्स होता आणि याचंच फळ म्हणून त्याला आता टी ट्वेंटी आणि ओडीआय मध्ये दोन्हीकडे पण सिलेक्शन झालेलं आहे आणि हे खूप इम्पॉर्टंट होतं, कारण तो डिझर्व करतो दोन्ही पण फॉर्मॅटमध्ये खेळणं. तर अशा प्रकारे गंभीरच्या पहिल्याच दौऱ्याची टीम निवडण्यात आलेली आहे आणि यामध्ये कुठेतरी स्पष्ट चित्र दिसत आहे की फ्युचरमध्ये Team India कशी असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे चर्चा चालू होती Hardik Pandya कॅप्टन होणार का नाही, याचं पण उत्तर मिळालेलं आहे. तर आता जवळपास Suryakumar Yadav कॅप्टन झालेला आहे आणि तो दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप पर्यंत तरी तोच कॅप्टन राहील, यामध्ये काहीच डाऊट नाही. आणि रोहित शर्मा पण दोन तीन वर्ष ओडीआय खेळू शकतो, तोपर्यंत रोहित शर्माच कॅप्टन राहील आणि त्यानंतर गिल ट्रेन होऊन जाईल दोन तीन वर्षात आणि त्यानंतर गिलच टी ट्वेंटी पण आणि ओडीआयचं नेतृत्व करताना दिसू शकेल. तर या दोन्ही फॉर्मॅटमधून ही जी टीम निवडलेली आहे याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तुमच्यासाठी कोणता सगळ्यात शॉक होता किंवा कोणतं सगळ्यात मोठं सरप्राईज होतं? कॉमेंट करून नक्की सांगा.